खुसखुशीत एवढी आहे की तोंडात टाकताच विरघळतील. अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने ही रेसिपी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, ghar ani ti मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे दिवाळी स्पेशल 1 किलोच्या प्रमाणामध्ये खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी. जे प्रमाण मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या प्रमाणात जर तुम्ही ही शंकरपाळी बनवली तर अगदी अचूक पद्धतीने तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. आपल्याला इथे लागणार आहे अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम मैदा. मेजरिंग कपचा जर तुम्ही वापर करत असाल तर मेजरिंग कपने 4 कप मैदा आपल्याला घ्यायचा आहे. पण हो, हा मैदा तुम्ही कपाने मोजताना अगदी दाबून असं भरायचा नाही. नॉर्मल आपण जसं पीठ मोजतो तसाच हा मैदा मोजून घ्यायचा. वजनी प्रमाणात अर्धा किलो आणि कपाच्या प्रमाणात 4 कप मैदा आहे. चला आता तुपाचं प्रमाण बघू. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 80 ग्रॅम तूप. इथे मी साजूक तूप वापरलं आहे. तुम्ही हवं तर इथे तेलाचाही वापर करू शकतात किंवा मग डालडा तूपही वापरू शकतात. कपाचं प्रमाण म्हणाल तर अर्धा कपाला थोडंसं कमी एवढं हे तूप आहे. जर तुम्ही पूर्णपणे वितळलेलं तूप वापरत असाल तर बरोबर अर्धा कप तूप भरेल. आता साखरेचं प्रमाण बघू. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 175 ग्रॅम साखर. जर कपाने मोजली तर बरोबर पाऊण कप म्हणजेच एका कपाला थोडीशी कमी एवढी ही साखर आहे. अर्धा किलो मैदा, 80 ग्रॅम तूप आणि 175 ग्रॅम साखर. कपाच्या प्रमाणामध्ये 4 कप मैदा, अर्धा कप तूप आणि पाऊण कप साखर ह्या प्रमाणात आपण ही शंकरपाळी बनवणार आहोत आणि एवढं प्रमाण वापरून बरोबर वजनी 1 किलो शंकरपाळी तयार होतात. चला आता बघू पुढची प्रोसेस. इथे मी एका भांड्यामध्ये साखर घेतली आहे आणि जेवढी साखर आहे तेवढंच त्यात पाणी टाकून घेतलं आहे. पाऊण कप साखर होती, त्यात पाऊण कप पाणी घातलं आणि आता अगदी मंद गॅसवर ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. म्हणजे साखरेचा पाक होणार नाही आणि साखर फक्त या पाण्यात चांगली विरघळेल. हे बघा, अगदी 2-3 मिनिटात आपली साखर पाण्यात चांगली विरघळलेली आहे. गॅस बंद करू आणि आता पाणी थंड होऊ देऊ, तोपर्यंत पुढची प्रोसेस बघू. आजची ही शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत 6 ते 7 पार्लेजी बिस्किट. 1 किलो शंकरपाळी बनवायची आहे त्यासाठीचं हे प्रमाण आहे. मिक्सरच्या भांड्यात 6 ते 7 पार्लेजी बिस्किट घेतले आणि ते चांगले बारीक वाटून घेतले. हे पहा, अशी त्याची आपल्याला चांगली पावडर करून घ्यायची आहे. आता शंकरपाळ्यांचं पीठ भिजवून घेण्यासाठी इथे एका परातीमध्ये मी जो आपण मोजून घेतलेला अर्धा किलो मैदा होता तो काढला. यामध्ये आपण जे पार्लेजी बिस्किटांचा चुरा करून घेतला आहे तो इथे टाकायचा. पार्लेजी बिस्किटऐवजी आपण इथे मारीचेही बिस्किट वापरू शकतो किंवा मग तुम्हाला चॉकलेट फ्लेवर द्यायचा असेल तर मग जे चॉकलेट बिस्किट येतात तेही वापरू शकतो. फक्त क्रीम नसलेले बिस्किट वापरायचे.
आता हा जो बिस्किटचा चुरा आहे तो आपल्याला मैद्यामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, हे सगळं छान एकजीव झालं. आता याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच इथे आपण जे तूप मोजून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. पण हे तूप टाकताना तूप चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तुपाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत अशी होतात. हे बघा, तूप चांगलं कडकडीत गरम झालं. मैद्यामध्ये तूप टाकायचं आणि त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. पण सुरुवातीला तूप गरम असेल त्यामुळे सुरुवातीला असं एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हे एकजीव करून घ्यायचं आणि अगदी 2 मिनिटांनंतर तूप लगेचच कोमट होईल तेव्हा मग हाताने हे चांगलं चोळून घ्यायचं. हे तूप मैद्याला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे यासाठी दोन्ही हातांनी हे जो मैदा आहे तो चांगला चोळायचा, म्हणजे तूप ह्या सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागेल. आता इथे तूप चांगलं मैद्याला लावून झालेलं आहे. हातानेच असा एखादा लाडू बनवून पाहायचा, असा लाडू तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं जे मोहन आहे म्हणजेच तूप आहे ते अगदी परफेक्ट प्रमाणात बसले असं समजायचं. चला आता इकडे आपलं जे साखरेचं पाणी होतं ते सुद्धा थंड झालंय. आता हे पाणी टाकून आपल्याला हा जो मैदा आहे हा चांगला भिजून घ्यायचा आहे. तर आपण जेवढं पाण्याचं प्रमाण इथे घेतलंय तेवढ्याच पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित शंकरपाळ्यांचं पीठ भिजून होतं. हे जे पीठ आहे हे आपल्याला अजिबात सैलसर भिजवायचं नाहीये, अगदी घट्ट असं भिजवायचं आहे. पण हो, आपण जे प्रमाण घेतलंय पाण्याचं तेवढं तुम्ही टाकलं तर अगदी परफेक्ट हे पीठ भिजून होतं, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि सैलही नाही. हे पहा, इथे आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. एक 5 मिनिटं फक्त याला चांगलं असं मळून घेऊ आणि त्यानंतर याला आपल्याला एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला लगेच शंकरपाळी करायला घ्यायची असतील तरीसुद्धा चालेल, पण मी इथे एक 10 मिनिटं पीठ मुरू दिलेलं आहे. तर हे पहा, झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं पीठ मुरू द्यायचं. 10 मिनिटानंतर झाकण उघडलं. आता हे पीठ छान सेट झालेलं आहे. पुन्हा याला 5 मिनिटं चांगलं मळून घेऊ. हे मळणं जर शक्य नसेल तर तुम्ही आपला जो खलबत्ता असतो त्याच्या साहाय्याने हे पीठ थोडंसं कुटून घेऊ शकतात, म्हणजे हे सॉफ्टही होईल आणि मळायला जास्त आपल्याला जोरही लावावा लागणार नाही. आता ह्या जे पिठाचे मी 3 गोळे तयार करून घेतले, समान असे भाग करून घेतले आणि हा प्रत्येक गोळा सेपरेट असा मळून घेतला. हा गोळा अगदी व्यवस्थित मळून झाला. त्यानंतर त्याचा अगदी गोल गरगरीत असा गोळा तयार करायचा आणि आपल्याला ह्याच्यात शंकरपाळी लाटून घ्यायची. इथे मी आता ह्याची पोळी लाटून घेणार आहे, पण ही पोळी लाटताना आपल्याला जाडसर अशी लाटायची आहे, अगदी पातळ अशी करायची नाही आहे. आता ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. ह्या स्टेजला सुद्धा आपण शंकरपाळी कट करून तळून घेऊ शकतो, ती सुद्धा छान खुसखुशीत होतात. पण आपल्याला जर ह्या शंकरपाळ्यांना अगदी छान असे लेयर हवे असतील तर त्यासाठी असे याचा रोल तयार करून घ्यायचा.
हवी तर तुम्ही याची घडीसुद्धा करू शकतात, पण मी इथे असा रोल तयार करून घेतला आहे. हा रोल करून झाल्यानंतर असंच आपल्याला पुन्हा लाटून घ्यायचा आहे, म्हणजेच छान चौकोनी आकार याला येईल आणि आपल्याला शंकरपाळी कट करायला सोपं जाईल. हे बघा, ही पोळी मी आता पुन्हा लाटून घेतलेली आहे. अशी जाडसरच ठेवायची, म्हणजे शंकरपाळी चांगली टम्म अशी फुगते. ह्याचे दोन्ही बाजूंचे जे काठ आहेत ते आधी काढून घेतले, म्हणजे चौकोनी आकार याला येईल. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारात शंकरपाळी कट करून घ्यायची. मी थोडीशी मध्यम आकाराची शंकरपाळी इथे कापून घेते. तुम्हाला हवं तर अगदी छोटी मोठी किंवा मग आपल्या कापण्या असतात त्या पद्धतीने तशीसुद्धा तुम्ही शंकरपाळी कट करू शकतात. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कशी शंकरपाळी हवी आहे त्या अंदाजाने आपण ही कट करून घ्यायची. तर इथे पहा, ही शंकरपाळी मी व्यवस्थित कापून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकतायत ही अशी एवढी जाड आपल्याला शंकरपाळीची जी पोळी आहे ती ठेवायची आहे, म्हणजे ही शंकरपाळी फुगल्यानंतर छान अगदी चौकोनी होतील. आता शंकरपाळी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल सुरुवातीला थोडंसं गरम करून घ्यायचं. चेक करण्यासाठी तुम्ही थोडासा पिठाचा गोळा यात टाकू शकता. तो तरंगून लगेच वरती आला की मग समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. आता यामध्ये शंकरपाळी टाकायची आहे. एका वेळी खूप जास्त शंकरपाळी टाकायची नाहीत, कारण ही शंकरपाळी खूप फुलतात आणि त्यामुळे हे तेल कमी वाटू शकतं. तर त्यामुळे तेलाच्या जवळपास पाव भाग एवढी शंकरपाळी आपल्याला याच्यात एका वेळी सोडायची आहे. त्यानंतर अगदी मंद गॅसवरती, म्हणजे मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी छान तळून घ्यायची आहे. एक बॅच तळण्यासाठी 3 ते 4 मिनटं लागतात. अगदी सावकाश तळायची, अजिबात घाई करायची नाही, कारण शंकरपाळी जाड आहेत, ती आतमध्ये व्यवस्थित तळली जायला पाहिजे. यासाठी अगदी लो फ्लेमवरती, कमी गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी चांगली तळून घ्यायची आहे. तळत असतानाच तुम्हाला लक्षात येईल खूप छान याला लेअर येतात. हे पहा, इथे ही शंकरपाळी आता चांगली तळून झालेली आहेत आणि ह्याच पद्धतीने मी सगळी शंकरपाळी तळून घेतली आहे. इथे मी तुम्हाला मोजून दाखवते, अर्धा किलो जो आपण मैदा घेतला होता त्या प्रमाणामध्ये बरोबर 1 किलो शंकरपाळी इथे तयार झालेले आहेत. अतिशय छान रंग याला येतो, कारण आपण इथे बिस्किटचा वापर केला आहे आणि जी बाजाराची जी चव असते ना ती चवसुद्धा याला येते त्या बिस्किटमुळे. म्हणायला गेलं तर फक्त 5-6 बिस्किट यात ॲड केलेत, पण जी चव आहे ती खरंच खूप छान आहे. ही शंकरपाळी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा आणि ती कशी झाली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला ऐकायला नक्की आवडेल. तर मग चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.